मी तेल बनवते घरगुती आयुर्वेदिक तेल. त्याच्याने केस पण वाढतात, पांढरे झालेले केस पण काळे होतात आणि केसाची वाढ पण होते. हे घेतलं आहे कढीपत्ता, हे आहे जास्वंदाचे फुलं, हे आहे आवळा, हे दोन चमचे मेथी, एक छोटा कांदा आणि शंभर ग्राम तेल. ते तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. शंभर ग्राम तेलाला एवढं बस झालं. हे माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण मी दोन वेळा वापरले हे तेल, संपले आता, परत करते मी. करते म्हणजे माझ्यासाठी नाही, त्या मोठ्या सोन्याचे केस आहेत ना, खूप गळायला लागलेत, तिला बनवून द्यायचं आहे. आणि थोडीशी त्याला सुगंध येण्यासाठी एक गुलाबाचं फूल पण घेतले. या चमच्याने मी दोन चमचे मेथी घेतली आणि छोटा कांदा एवढासा. एकूण किती वस्तू आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि खोबऱ्याचं तेल सहा. आता याच्यामध्ये पहिली मेथी टाकून घ्यायची. तर मी मेथी टाकली आहे. आता कांदा टाकायचा. कांदा टाकायचा. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा.
आता कांदा लालसर झाला आहे ना, जास्वंद टाकून घ्यायची. स्लो गॅसवर जास्वंद आहेत, मी थोडेसे सुकवलेत ते म्हणून तसे दिसतात, लालच आहेत ते. आणि कढीपत्ता. आणि पूर्णपणे फायदा होतो. माझे लांबलेत पण आणि गळ्याचे पण थांबले. कलर चेंज होतो त्याचा. आणि हे गुलाब. आता हे थोडंसं साईडला करायचं आणि हा आवळा किसून घेतले, दोन घेतलेत आवळे, छोटे छोटे दोन होते ते घेतले. आवळ्यामुळं काय होतं, केस काळे होतात आणि मेथीमुळं आपल्या डोक्यातले केसाच्या ठिकाणचे छिद्र आहेत ते मोकळे होऊन त्याच्यामधनं हे आतमध्ये जातात. मग हे सगळं केस पण गळ्याचे थांबतात, वाढतात पण, आणि आवळ्यामुळे काळे पण होतात ते. नक्की करा हे. बघा आता हे सगळं व्यवस्थित तळून झाले. आता एका कपड्यातनं किंवा चाळणीत, मी चाळणी घेतली, जुनी चाळणी, त्याच्यानं मी गाळून घेणार. आणि मग हप्त्यातनं तीन वेळा लावायचं. नक्की अनुभव घ्यायचा आणि करा, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि शेवटी आयुर्वेदिक हे नुकसानकारक नसतेच, ते खूप छान होते केस पण लांबतात पण, पांढरे झालेले केस काळे होतात, गळाची थांबतात. झालं आता हे गाळून घेणार मी.